नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mohak recipes आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण पितृपक्षामध्ये किंवा डोहाळ जेवणामध्ये केली जाणारी एकदम सोप्या पद्धतीने थापी वडी करणार आहोत. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे एका प्लेटमध्ये दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, थोडीसे कोथिंबीरीचे देठ, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. हे सर्व पदार्थ मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये घालून घेऊया व अजिबातही पाण्याचा वापर न करता ओबडधोबड वाटून घेऊया. तर अशा प्रकारे इथे हिरवं वाटण तयार झालेलं आहे. वडी करत असताना पिठाच्या अजिबातही गुठळ्या होऊ नयेत म्हणून इथे आपण खालीच एका भांड्यामध्ये पीठ भिजणं भिजवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी चाळून घेतलेलं बेसन पीठ या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच वाटीने इथे एक वाटी पाणीही घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये एकदम थोडं थोडं करून पाणी घालून घेऊया व अशा प्रकारे पिठाच्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. एकसाथ सर्व पाणी ओतलं तर पिठामध्ये गुठळ्या तयार होऊ शकतात, त्यामुळे पहिल्यांदा अर्धी वाटीच पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. गुठळ्या पूर्णपणे मोडून घेतल्यानंतर उरलेलं अर्धी वाटी पाणी यामध्ये घालून घेऊया. अशा प्रकारे पाण्यामध्ये पीठ खालीच भिजत घातलं असल्यामुळे वडी करत असताना अजिबातही गुठळ्या तयार होत नाहीत. इथे कढईमध्ये दोन छोटे चमचे भरून तेल घालून घेऊया. तेल थोडंसं कडेकडेने सोडून घ्यायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊया. जिरेही चांगली तडतडल्यानंतर यामध्ये मगाशी जे आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये घालून घेऊया. आपल्याला या मिरचीमधील कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेऊया. हिंग घातल्यामुळे वडी पचनास हलकी जाते. अर्धा मिनिट हे सर्व पदार्थ तेलामध्ये चांगले परतल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता ज्या वाटीने आपण एक वाटी बेसनपीठ घेतलं होतं त्याच वाटीने इथे अर्धी वाटी पाणी घालून घेऊया. आता या पाण्याला एक मोठी मोठी उकळी येऊ द्यायची आहे. एक मोठी उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करून मगाशी जे आपण पाण्याचं व बेसन बेसनपिठाचं मिश्रण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घेऊया. एका हाताने विकच्या साहाय्याने हे मिश्रण अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे व या पाण्याची एकदम बारीक अशी धार घालायची आहे. एकदम पटापट हे मिश्रण कढईमध्ये ओतायचं नाही, नाही तर पिठामध्ये गुठळ्या तयार होऊ शकतात. इथे आपण मगाशी पीठ भिजवताना एक वाटी पाणी व नंतर अर्धी वाटी म्हणजे एकूण दीड वाट्या पाणी एक वाटी बेसनपिठासाठी वापरलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. सर्व पीठ यामध्ये घालून झाल्यानंतर एकदम मंद आचेवरती अशा प्रकारे एकाच दिशेने हे मिश्रण थोडंसं घट्टसर होईपर्यंत हलवायचं आहे. आता या क्षणी आपल्याला हे मिश्रण थोडंसं पातळ जरी वाटत असले तरी ते शिजल्यानंतर थोडंसं घट्ट तयार होतं. थापी वडी करायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. तीन ते चार मिनिटांनंतर इथे हे मिश्रण बरंचसं घट्टसर असं होऊ लागल्यानंतर उलथन्याने थोडंसं एकसारखं करून घेऊया. त्यानंतर यावरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम एकदम बारीक करून पाच ते सहा मिनिटांसाठी वाफवून घेऊया.
आधीमध्ये दोन ते तीन वेळा कढईवरचं झाकण काढून परत एकदा हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे. म्हणजेच दोन मिनिटाची तरी प्रत्येक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजेच हे वडीचं मिश्रण खालून करपणार नाही व सर्व बाजूने एकसारखं शिजलं जाईल. तर जवळपास पाच ते सहा मिनिटांनंतर वडीचं हे मिश्रण शिजलं आहे की नाही ते चेक करूया. त्यासाठी बोटे पाण्यामध्ये थोडीशी बुडवून घेतल्यानंतर हे मिश्रणाला हात लावल्यानंतर आपल्याला हे मिश्रण अजिबातही बोटाला चिकटल्यासारखं वाटत नाही. म्हणजेच आपण हे बनवलेलं मिश्रण चांगलं शिजलेलं आहे असे समजावे. एकतर हे मिश्रण थोडंसं जास्त शिजलं तर चालू शकते, परंतु कमी शिजलेलं नसावं. मिश्रण जर कमी प्रमाणामध्ये शिजलं गेलं तर एकतर वडी बाधू शकते, तसेच ती चांगलीही तयार होणार नाही. लगेचच वडी थापून घेऊया. वडी थापण्यासाठी इथे या ताटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. मिश्रण एकदम गरम गरम असतानाच या ताटामध्ये ओतून घेऊया. या कढईला बरंचसं मिश्रण चिकटलेलं असतं. या मिश्रणाचा उपयोग तुम्ही रस्सा करण्यासाठी वा करू शकता. आता आपल्याला ही वडी गरम असतानाच थापून घ्यायची आहे. त्यासाठी इथे वाटीमध्ये मी थोडंसं पाणीही घेतलेलं आहे. हात पाण्यामध्ये बुडवून अशा प्रकारे वडी थापून घ्यायची आहे. तुम्हाला जेवढी पातळ किंवा जाड वडी करायची आहे तेवढी ती वडी थापून घ्यायची आहे. मी इथे किंचितशी जाडसर अशी वडी थापून घेतल्यानंतर लगेचच यावरती बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. त्यानंतर यावरती सुक्या खोबऱ्याचा कीस घालून घेऊया. कोथिंबीर व कीस घातल्यानंतर परत एकदा वडी चांगली थापून घ्यायची आहे. लगेचच वडी कट करायची गडबड करायची नाही. पाच मिनिटानंतर इथे वडी हलकीशी कोमट झाल्यानंतर कट करून घेऊया. आपल्याला ही वडी डायमंड शेपमध्ये कट करून घ्यायची आहे. त्यासाठी पहिल्यांदा अशा प्रकारे मी उभे काप करून घेत आहे. उभे काप करून घेतल्यानंतर डायमंड शेप देण्यासाठी थोडीशी तिरकस कट करून घ्यायची आहे. थापी वडी ही बेसिकली डायमंड शेपमध्येच असते, त्यामुळे इतर कुठलाही शेप न देता अशा प्रकारचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे आपली मस्त अशी थापी वडी तयार झालेली आहे. पितृपक्षामध्येच नाही तर एरवीसुद्धा तुम्ही अशा प्रकारची thapi vadi करू शकता. बऱ्याचदा घरामध्ये भाजीला काहीच नसते किंवा त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, तर अशा वेळेस तुम्ही अशा प्रकारची thapi vadi व रस्सा करू शकता. अवघ्या एक वाटी बेसन पिठामध्ये इथे आपली खूप सारी thapi vadi तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.